आजची कविता अवकाळी पावसावर आहे. अवकाळी पावसानं किती नुकसान होतं ते या कवितेत सांगितलेलं आहे. अवकाळी पावसानं सारं सारं धुवून नेलं. अवकाळी पावसानं सारं सारं धुवून नेलं. असं आम्ही काय ओ भलं मोठं पाप केलं. असं आम्ही काय ओ भलं मोठं पाप केलं. पिके सारी आमची उभ्याची झाली आडवी. पिके सारी आमची उभ्याची झाली आडवी. भिजून चिंबचिंब झाली घरदार आणि पुढची पडवी. भिजून चिंबचिंब झाली घरदार आणि पुढची पडवी. पावसानं असा केला घात, भिजून पार गेलंय सगळं. पावसानं असा केला घात, भिजून पार गेलंय सगळं. कुठं कुठं म्हणून आता आम्ही लावू सांगा ठिगळं. कुठं कुठं म्हणून आता आम्ही लावू सांगा ठिगळं. आधीच कर्जाचा डोंगर, त्यात असा सृष्टीचा कहर. आधीच कर्जाचा डोंगर, त्यात असा सृष्टीचा कहर. कधी उजाडेल बळीराजाला आनंदाचा सुखाचा प्रहर. कधी उजाडेल बळीराजाला आनंदाचा सुखाचा प्रहर. पाहून सगळं इतकं नुकसान, मनात येतो आत्महत्येचा विचार. पाहून सगळं इतकं नुकसान, मनात येतो आत्महत्येचा विचार. पण पुन्हा सगळं सावरून वाटतं, कशाला उगाच करू दुराचार. पण पुन्हा सगळं सावरून वाटतं, कशाला उगाच करू दुराचार. जगाचे पोशिंदे आम्ही सारे. जगाचे पोशिंदे आम्ही सारे, हरून कसं चालेल आम्हा. जगाचे पोशिंदे आम्ही सारे, हरून कसं चालेल आम्हा. येवो गारपीट की अवकाळी, देत राहू ताटात अन्न तुम्हा. येवो गारपीट की अवकाळी, देत राहू ताटात अन्न तुम्हा. देत राहू ताटात अन्न तुम्हा. धन्यवाद.